श्री क्षेत्र Karanja lad. Vasudevanand Saraswati आणि ब्रह्मानंद सरस्वती स्वामी यांच्या प्रयत्नांनी सगळ्यांना कळालेली त्यांच्या जन्मस्थानाची माहिती म्हणजेच श्री क्षेत्र Karanja lad. सकाळचे वाजले आहे 5:30 आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही एवढ्या सकाळीच कुठे चाललो आहे. तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजलेच आहे की आम्ही नक्की कुठे चाललो आहे. जर तुम्हाला ही पूर्ण माहिती पाहिजे असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा. आम्ही चाललो आहे Karanja lad म्हणजे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे गुरुदत्त महाराज यांचे जन्मापासून ते मुंजपर्यंतचे स्थान, तिथे आम्ही चाललेलो आहे. आम्ही समृद्धी महामार्गावरनं जात असताना आम्हाला थोडीशी भूक लागली. नाश्त्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहे. इथे आम्ही मसाला डोसा, चहा हे सर्व मागवलेले आहे. विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील लाडाचे कारंजे म्हणून असलेले हे गाव. आत्ता आम्ही गुरुमंदिराकडे जाण्यासाठी ह्या गावात एंट्री करणार आहोत. तुम्ही बघितले असेल भव्य दिव्य हे प्रवेशद्वार. इथून आम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर पुढे आम्ही मंदिराकडे आलो. आम्ही सकाळीच 5 वाजता निघालेलो आहे घरातून. नाशिकपासून ते आम्ही आता इथे आलेलो आहे लाड कारंजा या ठिकाणी साक्षात गुरुदत्तांचे दर्शन घेण्यासाठी. आम्ही बरोबर 12 वाजता पोहोचलो आहे. आम्हाला 12ची आरती मिळालेली आहे. हे समोरच तुम्हाला मंदिर बघायला मिळेल आणि त्या जे मंदिर आहे त्या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी झालेली होती. तिथे साक्षात श्री नरसिंह सरस्वती मूर्ती यांची म्हणजे दत्त पादुकांचं दर्शन तुम्हाला इथे होणार आहे. आणि त्याचबरोबर मी ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नरसिंह सरस्वती मूर्ती श्री स्वामी यांचं हे इथे जन्मस्थान असून जन्मापासून ते मुंजापर्यंत ते इथेच राहिले म्हणून हे जागृत देवस्थान आहे. इथे ह्या ज्या पादुका आहेत ह्या निर्गुण पादुका आहेत. आतमध्ये एंट्री केल्यानंतर हे तुम्हाला भव्य दिव्य असे मंदिर बघायला मिळेल. खूप गर्दी होती. आम्ही गेलो त्यावेळेस 12चा टायमिंग होता आणि आरती सुरू झालेली होती, त्यामुळे आम्हाला इथे गेल्यानंतर आरतीही भेटली. आरती करून झाल्यानंतर आम्ही मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलो. दर्शन घेण्यासाठी आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला गुरुदत्तांची ही सुंदरशी मूर्ती बघायला मिळेल. ती जी मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला मंदिरातील मूर्ती ही अतिशय रम्य व बालसन्यासी रूपातील तुम्हाला बघायला मिळेल. इथे अनेक लोकांना दत्तात्रयांचा साक्षात्कार झालेला आहे आणि अनेक भाविकांनीही त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे.
दर्शन घेऊन आत्ता आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला महाप्रसादासाठी भरपूर जणांनी रांगा लावलेल्या होत्या, पण त्यासाठी आपल्याला कुपन घ्यायची गरज पडते. मग आम्ही कुपन घेऊन समोरच रांगेत उभं राहिलो. आत्ता इथे तुम्हाला गुरुचरित्रातील पहिल्या अध्यायापासून 53 अध्यायापर्यंतचा सर्व सारांश यांनी इथे खूप छान स्वरूपात मांडलेला आहे. कारण महाप्रसादासाठी रांग असल्यामुळे तिथे थोडा वेळ लागणार होता. तोपर्यंत आम्ही इथे हे सर्व गुरुचरित्रातील अध्यायांचे चित्रीकरण इथे घेतलेले आहे. माझ्या माहितीप्रमाणे आपण कुठल्याही मंदिरात ज्यावेळेस जातो त्यावेळेस तुम्हाला महाप्रसाद भेटतो, पण गुरुदत्तांच्या कुठल्याही मंदिरात जर गेले तर तिथे तुम्हाला हा महाप्रसाद नक्कीच भेटणार. तिथे 12चा टायमिंग असतो किंवा 12:30पर्यंत महाप्रसाद सुरू होऊन जातो किंवा संध्याकाळी 8 नंतर. महाप्रसादाचा लाभ घेऊन आत्ता आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर थोडंसं आम्ही फोटोशूट केलं आणि त्यानंतर आम्ही पुढच्या दर्शनासाठी निघालो आहे. तिथे जाण्याच्या अगोदर जर सपोज तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि जर ते नेक्स्ट लोकेशन तुम्हाला ओळखायचे असेल तर आमच्या व्लॉग्सचा वेट करा.